विशाल पाटील सुद्धा ज्यावेळेस फॉर्म विड्रॉ करण्याची चंद्रहार पाटलांच्या मागे भक्कम माग राहतील विशाल पाटील यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे विशाल पाटलांनी थेट रोग जो आहे तो महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटलांवरतीच केला चंद्रहार पाटलांना थे थेट त्यांनी वाळू चोर माफिया असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचसोबत विशाल पाटील जे काँग्रेसचे एक कट्टर कार्यकर्ते आहेत त्यांनी अपक्ष अर्ज भरलाय ते म्हणतात की मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेणार नाही एक तर महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं आहे कोणत्या पक्षाचा जर पदाधिकारी अधिकारी जर अशा पद्धतीनं निवडणुका अपक्ष लढत असेल तर निवडणूक काय फक्त एकाच मतदारसंघात नाही आहे अठ्ठेचाळीस मतदारसंघात या महाराष्ट्रात निवडणूक आहे आणि बाकी म्हणत असाल तर मागच्या वेळेस विशाल पाटील हे शेतकरी संघटनेकडून तिथं उभे होते काँग्रेसकडून नव्हते आणि मला असं वाटतं काँग्रेसचं नेतृत्व या सगळ्या बाबतीत योग्य ते पावलं निश्चित उचलतील विशाल पाटील निश्चित एक एक चांगले कार्यकर्ते चांगलं नेतृत्व आहे याच्याविषयी काही आम्ही नाकबूल करत नाहीच पण तो आता महाविकास आघाडीला ही जागा सुटली तर महाविकास आघाडी लढेल काँग्रेसने ती जागा स्वतःला सोडून घ्यायची होती महाविकास आघाडीमध्ये जर पाहिजे होती तर पण तसं काही झालेलं नाही त्यामुळे आता शिवसेनाचा उमेदवार आहे चंद्रहार पाटील हेच तिथं लढतील आणि मला असं वाटतं

पक्षाच्या काय एकमेकाच्या पक्षातल्या अंतर्गत लोक टीका टिप्पणी करत असतात नू तेव्हा निवडणुकीत घडलं असं त्याला समजण्याची गरज नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका